हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी सुरुवात केली एक छोट्याशा लॉग व्हिडिओपासून. तर दिवसाची सुरुवात आपली छान झालेली आहे, पण कामाला इथे मी सुरुवात करतच होती. तर कामाला सुरुवात करता करता तुम्ही बघू शकता काय झालेलं आहे. मला एका ब्लाऊजचं बॅकनेक शूट करायचं होतं, म्हणजे पूर्ण व्हिडिओ मला शूट करायचा होता. त्यासाठी मी ट्रायपॉड लावायला घेतलेलं. ब्लाऊज कटिंग करून झालेला आहे माझा आणि पूर्ण तो मशीनवर ब्लाऊज घेऊन ठेवला, सगळं काही ब्लाऊजची तयारी करून ठेवली आणि त्यानंतर म्हटलं का चला ट्रायपॉड लावून घेते. पण असं झालं आहे की ट्रायपॉड ना त्याला व्यवस्थित ते बसतच नाही आहे. ह्याच्यावर बसतं आहे पण त्याला फोन लावला की ते असं खाली खाली जाते. म्हणजे त्याचा स्क्रू जो आहे टाईट करायचा, जो आपण सेटिंग करतो त्याची डायरेक्शन जिथे आपल्याला पाहिजे त्या दिशेला आपण ते ठेवू शकतो, तर ती सेटिंग त्याची पूर्ण बिघडून गेलेली आहे. आणि हा जो स्क्रू आहे तो ॲक्च्युली असतो आतमध्ये इथे कुठेतरी आणि तो माझ्याकडून निघालेला आहे आणि त्यामुळे त्या ट्रायपॉडचं पूर्ण वाट लागलेली आहे. आणि मला जो व्हिडिओ शूट करायचा होता तो आज शूट करता आलं नाही, कारण कॅमेरा धरण्यासाठी कोणीही नसतं. माझे व्हिडिओ मला स्वतः शूट करावे लागतात आणि ट्रायपॉडशिवाय मी काहीही शूट करू शकत नाही. नाहीतर मग हातामध्ये असा फोन धरून मग शूट करावं लागतं. मग ते आपलं मशीनचं काम राहून जातं आणि मग ते शूटिंगचंच काम चालू होतं. आणि मग आता ते ब्लाऊज शिवायचा कसा आणि तो शूट करायचा कसा, त्या बराच वेळ मला त्या ट्रायपॉडमध्ये गेला. खूप मी ट्राय करून बघितले ते स्क्रू लावण्याचा, पण ते काही बसलं नाही. मग शेवटी मी म्हटलं जाऊ द्या, ह्याच्यात वेळ न घालवता आपण आपला ब्लाऊज स्टिच करून घेऊया. व्हिडिओ पाहिजे तर आपण पुन्हा कधीतरी टाकूया, कारण असे बरेचसे ब्लाऊज आपल्याकडे स्टिच करण्यासाठी येत असतात. त्याचा सुंदर बॅकनेक ब्लाऊज मी तयार केलेला आहे. खूप सुंदर असा हा गळा तयार झालेला आहे. छोटंसं ही किनार उरलेली होती आणि तिचा मस्त असा यूज करून हा बॅकनेक तयार केलेला आहे. फ्रंटला प्रिन्सेस कट आहे आणि बॅकला बोटनेक आहे आणि मस्त असा पॅटर्न देऊन हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, सेपी खूप सुंदर आलेला आहे.
आणि हे जे मी आता व्हिडिओ हा ॲक्च्युली व्हिडिओ तयार करत होती शॉर्ट्ससाठी आणि तो माझ्याकडून आडवा शूट झाला, त्यामुळे मग मी तो यामध्ये घेतलेला आहे आणि शॉर्ट्ससाठी मग पुन्हा मग शूट करून घेतलं. तर खूप सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. 32 साईजचा ब्लाऊज होता हा. बघू शकता तुम्ही इथे मशीनवर तुम्हाला मस्त अजून सुंदर हा नेक दिसत असेल. फिनिशिंग तर खूप सुंदर आलेले आहे. इथे मी डायरेक्ट गळा पलटी न करता कॅनव्हासचा वापर केलेला आहे आणि कॅनव्हास लावून हा गळा तयार केलेला आहे. कॅनव्हास लावून गळे तयार केले तर अधिकच फिनिशिंग खूप चांगली येते कॅनव्हासनी. तर हा आपला गळा तयार झालेला आहे. पूर्ण बॅक नेक पॅटर्न तयार केलेला होता. त्यानंतर मी तुम्हाला दाखवलं होतं की एवढे ब्लाऊज आपले स्टिच कटिंग करून झाले होते. जवळजवळ हे 5 ब्लाऊज होते. त्यातले 2 ब्लाऊज अस्तरचे होते आणि 3 ब्लाऊज अस्तरचे होते आणि 2 साधे होते. ते जे 2 साधे होते ते 44 साईजचे होते, म्हणजे मोठी साईज होती. आणि त्यातले आपले बरेचसे ब्लाऊज स्टिच करून झालेले आहेत. त्यातलाच हा एक ब्लाऊज होता, तोही मी स्टिच करून घेतलेला आहे. हाही ब्लाऊज खूप सुंदर तयार झालेला आहे. फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे. जी डीप राऊंड नेक आहे आणि नॉड लावलेले आहे त्याला आणि पुढे फ्रंटला प्रिन्सेस कट आहे. तर हा एक ब्लाऊज मी स्टिच करून घेतला होता. आणि यानंतर अजून एक जे आपले 5 ब्लाऊज कटिंग करून झालेले होते त्यातला एक हा एक ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. पूर्ण प्लेन ब्लाऊज होता हा आणि डेली यूजसाठी त्यांनी शिवायला सांगितलेला होता. तर फक्त डीपमध्ये स्क्वेअर नेक केलेला आहे आणि नॉड लावलेले आहे. त्या सुंदर असे लटकन तयार केलेले आहेत त्याच कपड्यातले. तर असे आपले 2 ब्लाऊज अस्तरचे शिवून झालेले आहेत आणि तिसरा ब्लाऊज मी शिवायला घेतलेला होता. तर हा पण ब्लाऊज खूप सुंदर झालेला आहे. पायपिंग केलेलं आहे गळ्याला आणि सुंदर असा स्क्वेअर शेप आलेला आहे याला. स्क्वेअर गळा असेल तेव्हा पायपिंग करताना आपण दोन्ही बाजूला कट दिले, जिथे आपला कोणे असतात त्या बाजूला कट दिले का तो गळा व्यवस्थित दुमडला जातो. यानंतर मग 2 अस्तरचे ब्लाऊज, 3 अस्तरचे ब्लाऊज आपले शिवून झाले होते. आणि त्यानंतर मग बऱ्याचशा साड्या ज्या होत्या, बरेच दिवस झाले साड्यांकडे लक्ष दिलं नव्हतं, ब्लाऊजच स्टिच करत बसले. तर बऱ्याच साड्या जमल्या होत्या. तर म्हटलं का चला आज पूर्ण साड्या काढून घेऊया, म्हणजे फॉल बेडिंग करून घेऊया. अस्तर वगैरे मी अस्तर फॉल वगैरे आणलेले होते, तर मग म्हटलं की आता जेवढ्या साड्या आहेत तेवढ्या साड्या फॉल बेडिंग करून घेऊया आणि त्यानंतर मग जेवढ्या होतील तेवढ्या हातशिलाई करता येतील. तर आता जवळजवळ दुपारचे वाजले आहेत 2:30 ते 3 आणि यानंतर मग मी ह्या साड्यांचा पसारा काढलेला आहे. तर यामध्ये बरेचसे ब्लाऊजही कटिंग केलेले होते आणि ह्या ज्या साड्या आहेत खूप सुंदर अशा साड्या आहेत, काठपदराच्याही साड्या आहेत आणि कॉटनमधील पण साड्या आहेत, सिल्कमधल्याही साड्या आहेत. खूप सुंदर सुंदर साड्या आहेत या, बघू शकता तुम्ही. आणि चॅनेलवर जर तुम्ही कोणी नवीन असाल तर चॅनेलला नक्की आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला त्या व्हिडिओ बघायला मिळतील. तर बघू शकता तुम्ही साड्या किती सुंदर आहेत. मला तर खूप आवडली ही साडी, प्रिंटही त्याच्यावर खूप सुंदर आहे आणि कलरही खूप सुंदर आहे तिचा, बेबी पिंक आहे. आणि हे आहे आपल्या आमच्या इथलं पारसचं क्लॉथ स्टोअर. इथे दरवर्षी सेल लागतो आणि त्या सेलमधल्या ह्या बऱ्याचशा साड्या आहेत. पावसाळी सेल असतो हा आणि खूप सुंदर सुंदर साड्या तिथे मिळतात, डिस्काउंट असतो आणि कमी प्राईजमध्ये ह्या साड्या मिळतात. खूप सुंदर ह्या पण डेली यूजची साडी आहे, इतकं सॉफ्ट मटेरियल आहे, खूप सॉफ्ट साडी आहे, कलरही खूप सुंदर आहे. तर हा सगळा पसारा मी आता साड्यांचा काढून ठेवलेला आहे. आता फॉल बेडिंग करून घेते आणि फॉल बेडिंग करून झाल्यानंतर बघू किती साड्या आपल्या हात शिलाई करून होतात, नाहीतर मग अर्ध्या उरलेल्या साड्या मी उद्या हात शिलाई करून घेईल. आणि सारखं सारखं माझं लक्ष ह्या ट्रायपॉडकडे जात आहे, कारण बरेच वर्ष झाले, जवळजवळ 2 वर्ष झाले ह्या ट्रायपॉड मी वापरत होती आणि ह्यावेळेस बराच टिकला तो ट्रायपॉड मला, नाहीतर 2 ते 3 3 ते 4 महिन्यामध्ये ट्रायपॉड माझा जातोच जातो, पण हा 2 वर्ष टिकलेला आहे. आणि बरंच वाईट पण वाटत होतं का एवढ्या वर्ष टिकला, तर सारखं लक्ष तिकडंच जात होतं, पण आता काय करणार. तर चला, आज ऑर्डर केलेली आहे ॲमेझॉनवरून, बघू आता दुसरा ट्रायपॉड येईल तेव्हा मग आपले लाँग व्हिडिओ ब्लाऊजचे येतीलच तोपर्यंत.